Seema's best Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत वजडी साफ कशी करायची व ती वजडी कशा पद्धतीने कट करायची. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्स वजडी घेतलेली आहे. तर 1 किलो प्रमाणामध्ये ही मिक्स वजडी आहे. तुम्ही यामधील पार्ट कोणतेही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली वजडी घेतलेली आहे. सर्व पार्ट वेगवेगळे आहेत. तर आपण आता ही वजडी एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने वास येणार नाही अशा पद्धतीने ही वजडी साफ करायची आहे. तर भरपूर पाणी घेऊन आपल्याला साफ करायची आहे, जेणेकरून ह्या वजडीमध्ये स्मेल राहणार नाही. तर आता आपण वजडी साफ करायला घेऊया. तर छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात घेऊन ही वजडी साफ करू शकता. तर आता आपण एका पाटीमध्ये पाणी घेणार आहोत आणि आता आपण ही वजडी साफ करून घेणार आहोत. तर इथे मी पाटी घेतलेली आहे आणि तुम्ही इथे कोणतंही भांडं मोठं घेऊ शकता. तर आता ही मिक्स वजडी आपण या पाटीमध्ये घालूया. तर सर्व पार्ट वेगवेगळे आहेत, एकदम छान आणि मस्त असे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत, जेणेकरून बिलकुल याच्यामध्ये घाण राहिली नाही पाहिजे. तर इथे मी अर्धी पाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर एका धुण्याने आपली ही वजडी साफ होत नाही, तर 5 ते 6 वेळा मी ही वजडी धुवून घेणार आहे. प्रत्येक स्टेपला आपण हे पाणी चेंज करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही वजडी आता आपण साफ करून घेऊया. तर हे पार्ट आहे ते उलट सुलट करून आपल्याला ही वजडी साफ करायची आहे. तर हाताने आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. तर ही झाली पहिली स्टेप. तर आता आपण ही वजडी पाण्यातून काढून घेऊया. तर ही सर्व पूर्ण आपण वजडी पाण्यातून काढून घेतल्यानंतर आपण हे पाणी फेकून द्यायचं आहे. तर म्हणजे पहिली घाण भरपूर निघालेली आहे पाण्यामध्ये. तर दुसऱ्या पद्धतीने पण आता आपण ही वजडी साफ करून घेणार आहोत. तर आता हे पाणी आपण फेकून देणार आहोत. तर दुसऱ्या स्टेपला काय करायचं, आपण ज्वारीच्या पिठाने ही वजडी धुवून घ्यायची आहे. ज्वारीचे पिठाने ही वजडी धुतल्यानंतर स्मेल बिलकुल राहत नाही. भरपूर पीठ घ्यायचं आहे आणि वजडीवरती असं ओतायचं आहे. वजडीला पूर्णपणे हे पीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जी घाण असते ती निघून जाईल आणि स्मेलही बिलकुल राहणार नाही. तर सर्व वजडीला आपण उलटसुलट करून हे पीठ चोळून छान घेणार आहोत. तर तुम्ही इथे बाजरीचं किंवा ज्वारीचंही पीठ वापरू शकता. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. असं उलटसुलट करून सर्व वजरींना चोळून चांगलं मिक्स करून हे लावून घ्यायचं आहे पीठ.
तर स्मेल भरपूर असतो वजडीमध्ये. जेव्हा आपण भाजी बनवेल तर तेव्हा हा स्मेल पूर्णपणे निघून जातो. अशा पद्धतीने हे पीठ छान चोळून घेतले तर वजडीला. तर आता पूर्णपणे ही वजडी चोळून घेतलेली आहे मी. तर यामध्ये आता आपण पाणी घालूया. तर पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण ही वजडी छान अशी चोळून घ्यायची आहे. तर भरपूर घाण असते वजडीमध्ये, तर चोळून चोळून आपल्याला ह्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. तर सर्व पीठ लावून मी चांगली चोळून उलटसुलट करून ही वजडी साफ केलेली आहे पाण्यामध्ये. तर आता आपण ही वजडी पाण्यातून काढून घेणार आहोत सर्व, आणि नंतर दुसऱ्या पाण्याने पुन्हा एकदा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण घाण निघालेली आहे ज्वारीच्या पिठाने. तर ज्वारीचं पीठ लावून चांगली चोळून घेतल्यामुळे सर्व घाण निघून जाते. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपण वजडी धुवून घेतलेली आहे पिठाने. तर आता ही सर्व वजडी काढून घेऊया. तर हे आता आपण पिठाचं पाणी फेकून देऊया. तर आता मी तिसऱ्या स्टेपला पाणी बदललेलं आहे. तर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण ही सर्व वजडी पाण्यामध्ये घालून घेऊया. तर स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा आपण धुवून घ्यायची आहे, कारण की पीठ जे राहिलेलं असतं ते पूर्णपणे वजडीतून निघून जाईल आणि घाणही साफ होईल. तर अशा पद्धतीने इथे सर्व वजडी आपण पाण्यातून काढून घेऊया. तर सर्व वजडी पाण्यातून काढलेली आहे. तर आता आपण ज्या वजडीतून घाण निघणार आहे ती वजडी इथे घेणार आहोत. तर ही पाईप टाईपची नलिका असतात, त्या नलिकामध्ये घाण असते, ती घाण आता अशा पद्धतीने काढायची आहे. जर तुमच्याकडे तार वगैरे असेल तर या नलिकेमध्ये तार घालून तुम्ही ही घाण साफ करू शकता. तर असं वरती पकडून आपल्याला ही नळी पिळून घ्यायची आहे. त्यातील सर्व असा जो घाण द्रव असतो तो निघून जातो. तर थोडासा वेळ लागतो अशा पद्धतीने साफ करायला, पण पूर्णपणे घाण निघून जाते. तर तार वगैरे असेल तर तुम्ही या नलिकेमध्ये घालून ही घाण पटकन काढू शकता. तर इथे मी सर्व नलिकेमधून अशा पद्धतीने घाण काढून घेते. तर इथे आपली मस्त अशी सर्व वजडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर नलिकेमधून पण घाण सर्व निघालेली आहे. तर आता आपण गरम पाण्यामध्ये ही वजडी साफ करून घेणार आहोत. तर इकडे मी गरम पाणी ठेवलेलं आहे. तर गरम पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण ही वजडी पाण्यामध्ये घालणार आहोत. तर आपल्याला उकळी आल्यानंतर घालायची आहे वजडी आणि आपल्याला शिजवायची नाही, फक्त 1-2 मिनिटे गरम पाण्यात ठेवायची आहे.
तर यामधील जो पार्ट असतो चरबीचा, तो पार्ट चरबीचा मी काढून ठेवलेला आहे, तो पाण्यामध्ये घालायचा नाही. नंतर इथे पाण्यामध्ये मीठ आणि हळद घातलेली आहे. तर मीठ आणि पाण्यामध्ये हळद घातल्यामुळे स्मेल बिलकुल राहत नाही वजडीला, म्हणून मीठ आणि हळद पाण्यामध्ये घालून 2 मिनिटे आपल्याला ही वजडी पाण्यामध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. तर असं मिक्स करत राहायचं आहे, फक्त 2 मिनिटे ठेवायचं आहे, जास्त ठेवू नका. तर 2 मिनिटानंतर आपण ही वजडी पूर्णपणे पाण्यातून काढून घेऊया. तर इथे सर्व आपली वजडी काढून घेतलेली आहे पाण्यातून. तर यावरती आपण आता थंड पाण्याने ही वजडी पूर्ण धुवून घेऊया. तर पिवळसरपणा असतो तो हळदीचा निघून जाईल आणि स्मेल ही जो राहिलेला आहे तोही पाण्यासोबत निघून जाईल. उलट सुलट करून पुन्हा एकदा आपण ही वजडी साफ करून घेऊया. तर गरम पाण्याने धुतल्यामुळे वजडीला स्मेल बिलकुल राहत नाही. भाजी जेव्हा बनवेल तेव्हाही बिलकुल खाताना स्मेल येणार नाही. तर या मी इथे टिप्स तुम्हाला धुताना सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही स्टेप बाय स्टेप ही वजडी धुतली तर चांगल्या पद्धतीने स्मेल बिलकुल राहणार नाही. तर सर्व नलिका ही साफ करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही वजडी आपण आता या पाण्यातून काढून घेऊया. तर आता स्वच्छ धुण्याची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आता कट करण्याची पद्धत इथे मी सांगणार आहे. जर तुमच्याकडे चांगल्या पद्धतीची विळी असेल किंवा चाकू असेल कट करायला तर तुम्ही ही वजडी त्या पद्धतीने कट करू शकता. तर इथे मी कैचीचा वापर करणार आहे. कैचीने जर तुम्ही कट केली वजडी तर पटकन कट होऊ शकते आणि एकसारखी कट होते. तर अशा पद्धतीने इथे मी ही वजडी कट करणार आहे. तर सर्व वजडी आपण अशा पद्धतीने कट करून घेऊया. जर तुम्हाला कैचीने जमत नसेल तर तुम्ही विळीचा वापर इथे करू शकता. तर नलिका अशा पद्धतीने कट केलेली आहे. जी मोठी वजडी आहे ती आपण आता अशा पद्धतीने कट करून घेऊया. तर इथे आपल्याला दुसऱ्याचीही मदत लागणार आहे. तर अशा पद्धतीने दुसऱ्याने पकडायची आहे आणि आपणही अशी कट करून घ्यायची आहे. तर या वजरीचे एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर वजडी साफ करण्यासाठी व कट करण्यासाठी खूप वेळ लागतो. तर कमीत कमी मला इथे 2-2.5 तास वजडी साफ करण्यासाठी लागलेलं आहे. पण जेवढा वेळ जाईल तेवढी वजडी साफ होते आणि भाजी जेव्हा बनवेल तेव्हा स्मेल बिलकुल राहत नाही आणि एकदम टेस्टी ही भाजी बनते. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर सर्व पार्ट जे वजडीमधील आहे ते सर्व मी कैचीने कट करून घेते. तर कैचीने पटकन कट करता येतात. तर विळीचा वापर तुम्ही करू शकता किंवा कैचीचाही. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपण आता ही वजडी कट करून घेऊया.
तर इथे आपली सर्व वजडी कट करून झालेली आहे. सर्व पार्ट इथे कट केलेले आहेत. तर या पार्टमधील तुम्ही कोणतेही पार्ट घेऊन ही वजडी साफ करून कट करून घेऊ शकता. आणि यामधील जी चरबी आहे ती चरबी आपण साफ करायची पण कट करून नंतर ठेवायची आहे. उकळत्या पाण्यात ती चरबी घालू नका, नाहीतर पूर्णपणे वितळून जाईल. तर ही वजडी अशा पद्धतीने साफ करायची आणि कट करायची. तर ही वजडी साफ केलेली आहे. तर ही रेसिपी मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला कशी बनवायची ती दाखवणार आहे. चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.